2 दिवस आहे ना वेळ पापडामध्ये गेला आणि शिवणाचं राहून गेलं. एक पॅन्ट होता ताईचा आणि त्यांनीच मला या पद्धतीने सांगितलं होतं. बघा, असं वरून कापून घेतलं आणि खाली असं फ्रिलसारखं सुद्धा होतं. पण मी म्हटलं याला आहे ना छान बटव्यासारखा आकार देऊन एक छान अशी पिशवी तयार तयार करून द्यायची होती. आणि आज मी ते काम केलं मग दुपारनंतर, कारण आता पापड झालेले आहे, दुसरे कामं काय करायचे ते बघूया. कारण उन्हाळा असो का पावसाळा, आपल्याला काही ना काही कामं हे असतातच केली तर. आणि इथे बघा, असे या पद्धतीने तयार झालेलं आहे. छान छोटासा म्हणजे स्कर्टच तयार झालेला आहे. असं लहान मुलीला खूप छान दिसलं असतं हे. आणि इथे बघा, या पद्धतीने फोल्ड करून घेते मी फक्त अशी. आपल्याला याच्यामध्ये मी आहे ना छान दोरी घालणार आहे. आपले बटवा तयार करण्यामध्ये आपण जसं घालतो ना तसं, पण मी एका साईडलाही ठेवलेलं आहे आपल्याला जागा जी तिथून आपण नाडी वगैरे टाकू शकतो. आणि छान असं तयार झालेलं आहे आपला. ते सांगा तुम्हाला कसं वाटलं तर. कापड छान असलं ना काही ना काही शिवण्याची इच्छा होते आणि असे बरेच कापड त्यांनी आणले. आता आता नवीन नवीन आयडिया मी करत जाईल जसा वेळ मिळाला तसं. बघा, आता या पद्धतीने इथे मी जागा ठेवलेली आहे आणि सगळी अशी शिलाई मारून घेते. आणि शिलाई मारल्यावर आहे ना दोन मी बेल्टसुद्धा करायचं ठरवलेलं आहे. तसं आपण दाखवते मी त्या पद्धतीने तुम्हाला कसं झालं आहे तर. बघा, आता खाली आहे ना फ्रील आहे, त्याच्या साईडनं अशी शिलाई मारली म्हणजे खालचा बॅग पॅक पॅक होईल. आणि काळा कपडा असल्यामुळे याच्यावर आहे ना शिलाई मारली एवढी लक्षात येत नाही. आणि अशी डिझाईनसुद्धा आहे. बघा, या पद्धतीने वरूनच शिलाई मारली, कारण खालची बाजू आपली शिवल्या जाईल. आणि नंतर बघा, या पद्धतीने मी याच्यामध्ये छान अशी आपली दोरी टाकून घेते. दोरी टाकल्यावर छोटेसं असं चौकोनी कपडा घेऊन छान असे लटकन त्याला तयार करते, कारण हे बनवायला खूप सोपे आहे आणि दिसायलाही चांगले दिसतात. दोरी अशीच ठेवली असती तर ते चांगले दिसले नसते, म्हणून या पद्धतीने मी तयार केलेले आणि छान असे तयारसुद्धा झालेले ते तुम्हाला दाखवते. आता हे पलटून घ्यायचं. हे झाल्यावर मध्येच असं दोरा वगैरे निघाला म्हणून ते थोडीशी आणि या पद्धतीने बघा असं जोडून घेते मी. आणि छान आपले लटकनसुद्धा होईल आणि खूप कमी शिवावं लागलं याच्यामध्ये, कारण दोन साईडने शिवलेलंच होतं. खाली एक शिलाई मारली आणि आपला दोरी वगैरे टाकण्यासाठी एक असं तयार केलेलं आहे आणि खूप छान झालेलं होतं. या पद्धतीने बघा, आपले लटकनसुद्धा तयार झालेले आहे आणि पिशवीसुद्धा तयार झालेले. ते कशी आता बघा, या पद्धतीने दोन बेल्टसुद्धा लावले सारख्याच अंतरावर. म्हटलं बेल्टचा उपयोग करू शकतो आपण पकडण्यासाठी आणि दोरी कमी जास्त करण्यासाठी. ही पिशवी म्हणा का बटवा म्हणा या पद्धतीने तयार झालेला आहे. आणि दुसऱ्या साईडनं असे बेल्ट सारख्याच अंतरावर एखादे चॉकनं वगैरे आपण हे करून घेतलं ना, आखून घेतलं तर बरोबर त्या साईडला आपल्याला लावले जाते आणि अशी सोपी पिशवी तयार केलेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला ना चॅनल सबस्क्राईब कमेंट करायला विसरू नका.
आणि तुमच्या कमेंट केल्यामुळे मला खूप छान वाटते आणि हुरूप मिळते कामाला. आता हे 2 दिवस झाले आपले शिवण्याचे व्हिडिओ आले नाही, कारण घरगुती काही कामं असतात उन्हाळ्याचे, ते सुरू होते. पापड वगैरे बनवले आणि आता बघा मी ही पिशवी बनवली. बघा ताईनं सांगितलं त्या पद्धतीने जी शिवली आहे. पॅन्ट होता आणि त्या पॅन्टचा असा उपयोग केला. बघा इथे नाडेसुद्धा लावलेले आहे आणि इथे आहे ना असा बटवे टाईप हे सुद्धा लावले आहे डोरी. म्हणजे आपल्याला जसं झालं तसं कमी जास्त आपण करू शकतो आणि बनवायला एकदम सोपी अशी पिशवी झालेली आहे. बघा या पद्धतीने आपण असं बांधून छान लटकनसुद्धा लावलेले आहे आणि इथे अशी नाडेसुद्धा शिवलेले आहे. खूप छान अशी फ्रॉकच्या आकाराची झालेली आहे. या पद्धतीने आपण चौकोनी पिशवीसुद्धा शिवू शकतो. खूप छान दिसेल ही आणि बनवायला अगदी सोपी आहे आणि मेहनतसुद्धा कमी लागली.